राजकीय अंतर्मनाचा वेध घेणारे news channel star city one. राज्यातील आणि देशातील राजकीय घडामोडी पाहण्यासाठी आणि इतरही बातम्या पाहण्यासाठी सबस्क्राईब करा स्टार सिटी वन. भोसरीचे माजी आमदार vilas lande यांचे शिरूर लोकसभेसाठी राष्ट्रवादीकडून जवळजवळ फायनलच झालेले असताना अचानक amol kolhe यांची उमेदवारी जाहीर करण्यात आली. मुख्य बाब म्हणजे अभिनेते डॉक्टर amol kolhe हे राष्ट्रवादीचे स्टार प्रचारक म्हणून संपूर्ण महाराष्ट्रात आपली भूमिका बजावणार होते. मात्र ऐनवेळी vilas lande यांचा शिरूर लोकसभा मतदारसंघातून पत्ता कट झाला. या संदर्भातील कारण मिमिसाचा खास रिपोर्ट स्टार सिटी वनद्वारे. गेल्या कित्येक दिवसापासून शिरूर लोकसभेसाठी vilas lande यांचे नाव चर्चेत होते. मात्र राष्ट्रवादी पक्षांतर्गत सर्वे केल्यानंतर लांडे यांच्यापेक्षा कोल्हे या मतदारसंघात जास्त चालतील असा निष्कर्ष या सर्वेद्वारे काढण्यात आला. या सर्वेमध्ये कोल्हे यांना सत्तर टक्के आणि लांडे यांना तीस टक्के लोकांची पसंती मिळाली असल्याची माहिती राष्ट्रवादी काँग्रेस पक्षातील एका महत्त्वाच्या आणि जबाबदार नेत्यांनी नाव न सांगण्याच्या अटीवर स्टार सिटी वनला माहिती दिली. विशेष बाब म्हणजे शिरूर मतदारसंघात राष्ट्रवादीला कोल्हे मिळाले नसते तर vilas lande किंवा mangaldas bandal यांच्यापैकी एकाला तिकीट फिक्स होणार होते. यामधूनही बांदल यांच्या नावाला पक्षाकडून प्राधान्य दिले जाणार होते. मात्र लांडे हे राष्ट्रवादीचे सर्वासर्वे sharad pawar यांच्या मर्जीतील आणि विश्वासू असल्यामुळे त्यांनाही तयारीला लागण्याचे आदेश देण्यात आले होते असे समजते. मात्र या सर्व राजकीय घडामोडींच्या सावळा गोंधळात sharad पवारांनी भोसरीतील सामान्य राष्ट्रवादीच्या कार्यकर्त्यांची विश्वासार्हता गमावली हे मात्र नक्की. आगामी शिरूर लोकसभा मतदारसंघात राष्ट्रवादीकडून कोल्हेंना उमेदवारी देण्यात आली. याचे प्रमुख कारण माळी समाजाला टार्गेट केले असल्याची बाब उघड झालेली आहे. कोल्हे हे माळी समाजाचे असल्यामुळे त्यांना मताधिकार मिळवण्यात यश मिळेल असा विश्वास पक्षश्रेष्ठींना वाटत आहे. मात्र शिरूर मतदारसंघातील अखिल माळी समाज हा कोल्हेंनाच पाठिंबा देतोय की आढळरावांना हे पाहणेही औत्सुकतेचं ठरणार आहे. स्टार सिटी वनसाठी रेशम अंबादास, पिंपरी चिंचवड.